माझं नाव धनश्री आहे. माझ्या कुटुंबात माझे फक्त एक चुलत काका वाचले होते. त्यांनीच माझं लग्न लावून दिलं. माझं वय तेव्हा फक्त सतरा वर्ष होतं. मी खूप सुंदर होते, पण ज्या घरी माझं लग्न झालं ते घर ना फार श्रीमंत होतं ना अगदी गरीब, मध्यमवर्गीय होतं. माझ्या चुलत काकू मला फारसं पसंत करत नव्हत्या. जेव्हा कुठलंही स्थळ त्यांच्या मुलींसाठी यायचं तेव्हा मुलं मला पसंत करून जायची. माझ्या काकूच्या मुली जरा जाड्या आणि काळ्या रंगाच्या होत्या, त्यामुळे त्या मला घरात लपवून ठेवायच्या. शेवटी कंटाळून माझ्या काकांनी एक स्थळ न विचारता न पाहता माझं लग्न लावून दिलं. माझं लग्न ज्या घरी झालं तिथे फक्त माझे सासरे राहत होते. माझे पती राजेंद्र एका दुसऱ्या शहरात नोकरी करत होते, जे इथून एक दिवसाच्या प्रवासावर होतं. ते चार महिन्यांनी एका आठवड्यासाठी यायचे. माझे सासरे अमन हे खूप चांगले होते. त्यांनी मला नेहमी चांगलंच सांगितलं की घाबरू नकोस, मी आहे तुझ्यासोबत. ते माझ्यावर खूप प्रेम करत होते, जणू मुलीवरच. लग्नानंतर दोन आठवड्यातच माझे पती परत त्यांच्या कामावर गेले. सासरे मला सकाळी उठवून म्हणायचे की नाश्ता तयार कर. मी त्यांच्यासाठी नाश्ता करत असे. ते कामावर जात आणि मी घरात एकटीच राहत असे. सासरे मला म्हणायचे, दरवाजा आतून बंद करून ठेव, कोणी आलं तर उघडू नको, मी आल्यावरच ओळख सांगून आवाज देईन. सुरुवातीला सर्व काही ठीक होतं, पण हळूहळू काही विचित्र गोष्टी घडायला लागल्या. मी जाड बांध्याची होते, त्यामुळे काम करताना माझी ओढणी खाली सरकायची. अशा वेळी सासरे माझ्याकडे अजीब नजरेने पाहायचे आणि मला खूप लाज वाटायची. रात्री मी दरवाजा लावून झोपत असे, पण सकाळी उठल्यावर बेडशीटवर पांढरे डाग दिसायचे. मी विवाहित होते, त्यामुळे मला कळायचं हे काय आहे. प्रश्न असा होता की दरवाजा तर बंद असायचा, मग हे असं कसं होतं? माझं मन गोंधळून गेलं. एका रात्री मी मुद्दाम दरवाजा अर्धवट ठेवला, लाईट बंद केली आणि झोपेचं नाटक करू लागले. काही वेळात पावलं ऐकू आली. कोणीतरी माझ्या खोलीत शिरलं होतं आणि पुढं जे घडलं त्याने माझं मन सुन्न केलं. माझे सासरे रोज काही ना काही मला आणून द्यायचे, छोटंसं काहीतरी, पण प्रेमाने. एक दिवस ते असं काही घेऊन आले ज्याची मी कल्पना देखील केली नव्हती. माझे पती सिक्युरिटी गार्ड म्हणून काम करत होते. त्यांना दिवसात फार वेळ फोन वापरण्याची मुभा नव्हती. रात्री फक्त दहा मिनिटं बोलायचे, पण तेवढ्यातही ते इतके थकलेले असायचे की बोलता बोलता झोपून जायचे. मला त्यांचं वाईट वाटायचं, कारण मी दिवसभर फक्त त्याच दहा मिनिटांच्या फोनसाठी वाट बघत असे. एक दिवस एक वाईट बातमी आली की ज्या इमारतीसमोर ते काम करत होते तिथे आग लागली आणि माझे पती त्यात मरण पावले. हे माझ्यासाठी फार मोठं दुःख होतं. लग्नाच्या तीन महिन्यातच मी विधवा झाले होते. काकांनी मला परत घरी यायला सांगितलं, पण काकीने मोठा आवाज करून सांगितलं की ही अपशकुनी आहे, तिचं सावट माझ्या मुलींवर पडेल, तिच्यासोबत काहीही चांगलं झालं नाही, आता हिला परत घरात घेणार नाही. माझ्याकडे दुसरा पर्यायच नव्हता.
मी माझ्या सासरच्याच घरी राहण्याचा निर्णय घेतला. काका म्हणाले, काळजी करू नकोस, विधवांचं पुन्हा लग्न होतं आजकाल, कोणीतरी चांगला माणूस मिळेल. पण मी पुन्हा लग्न करू इच्छित नव्हते. मला माझे पती राजेंद्र खूप आठवायचे. माझे सासरे आता कामावरून लवकर घरी यायला लागले होते. एक दिवस त्यांनी मला एक लाल रंगाची बेडशीट आणली. म्हणाले, हे तुझ्यासाठी आहे, हे अंथरून झोप. मी काही विचारलं नाही. ते म्हणाले, आपल्या घरासाठीच आहे. पण दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांनी तेच बेडशीट मागितली. मी म्हणाले, मी तर अंथरून झोपले होते. ते म्हणाले, छान केलंस, पण आता ते मला दे. मी न विचारता ती बेडशीट परत दिली. त्यांनी ती एका पिशवीत टाकली आणि घेऊन गेले. मला वाटलं कदाचित महाग आणली असेल म्हणून परत देण्यासाठी जात असतील. त्या रात्री मला खूप शांत झोप लागली, जे की अनेक दिवसांनी झालं होतं. मी अजूनही आशा करत होते की कदाचित मी गरोदर असेन, कारण राजेंद्र गेलेच्या फक्त काहीच दिवस आधी ते माझ्याजवळ होते. हीच एक आशा होती की कदाचित त्याचा एक अंश माझ्यात उरला असेल. पण त्या रात्री जे काही घडलं त्याची मला थोडीशी देखील कल्पना आधीपासूनच होती. सासरे पुन्हा रात्री घरी आले. त्यांच्या हातात पुन्हा एक नवीन बेडशीट होती. ही अंथरून झोप, त्यांनी शांतपणे सांगितलं. मी विचारलं, परवा तुम्ही ती का परत केली होती? ते म्हणाले, माझा एक मित्र म्हणत होता की त्याने तीच बेडशीट स्वस्तात घेतली होती. मी विक्रेत्याशी वाद घालायला गेलो होतो, थोडं पैसे परत घेतले. काही नाही, तू अंतर आणि झोप. पण आता मी सावध होते, कारण काहीतरी विचित्र होत होतं आणि तेच घडायला लागलं होतं ज्याची भीती मला आधीच वाटत होती. मी म्हणाले, ठीक आहे, आणि पुन्हा तीच बेडशीट अंतरली आणि झोपून गेले. एवढी गाढ झोप लागली की सकाळीच डोळे उघडले. पण सकाळी उठल्यावर माझी तब्येत खूप विचित्र वाटत होती. मला चक्कर येत होती, अंग खूप दुखत होतं. मी विचार केला, कदाचित मी गरोदर आहे. ही कल्पना माझ्या मनात एक आशा घेऊन आली होती. माझ्या नवऱ्याचं काहीतरी स्मरण, काहीतरी त्याचं अस्तित्व माझ्यासोबत राहील. सकाळी मी नाश्ता करत असताना सासरे म्हणाले, ती बेडशीट परत दे. मी आश्चर्यचकित झाले. मी काही विचारायचं ठरवलं होतं, पण ते म्हणाले, माझ्याकडे वेळ नाही, लवकर दे. मी ती बेडशीट दिली. त्यांनी ती पिशवीत ठेवली आणि बाहेर गेले. माझी तब्येत दिवसभर खराब होती, पण मनात एकच गोष्ट होती, शक्यतो मी गरोदर असेन. मी ठरवलं होतं, जर मुलगा झाला तर त्याचं नाव राजेंद्र ठेवेन. कमीत कमी माझं कोणीतरी आपलं म्हणावं असं वाटत होतं, कारण या जगात माझं असं कोणीच नव्हतं. माझे सासरे आता रोज रात्री एक बेडशीट द्यायचे आणि सकाळी ती मागून घ्यायचे आणि मला रोज इतकी झोप यायची की काहीच भान राहायचं नाही. मी ऐकलं होतं की गरोदरपणात झोप जास्त लागते, म्हणून मी त्याच विचारात गुंतून गेले. पण एक आठवड्यानंतर माझ्या लक्षात आलं की मी गरोदर नाही. माझ्या सगळ्या आशा मोडल्या. मी एकटी खोलीत रडत बसले. सासऱ्यांना काही सांगितलं नाही. त्यांनी विचारलं, का रडत आहेस? मी म्हणाले, मला राजेंद्रची आठवण येते. ते माझा हात धरून म्हणाले, मी आहे ना. मी गोंधळले, पण ते हसत हसत त्यांच्या खोलीत गेले. मला आश्चर्य वाटायला लागलं. जर मी गरोदर नाही तर मग मला इतकी झोप का लागते? माझं शरीर का दुखतं? रोज सकाळी उठल्यावर मला एवढा थकवा का वाटतो? मी कोणाला सांगू शकत नव्हते, ना सासऱ्यांना ना काकांना. कधी कधी वाटायचं, काश राजेंद्र असते, त्याच्यासोबत निघून गेली असती. पण रात्री अजब झोप लागायची. कधी झोपले कधी उठले समजायचंच नाही. आणि एक दिवस मी काहीतरी पाहिलं जे बघून मी हादरून गेले. माझे सासरे स्वतःच ती बेडशीट धुत होते. का का ते रोज ती बेडशीट माझ्या खोलीत ठेवतात? का ती परत मागतात? का ती स्वतः धुतात? काय त्या चादरींवर काही होतं का? माझ्या न कळत माझं शरीर इतकं थकलेलं का असतं? मी विचार करत गेले. कदाचित माझे सासरेही दुःखाने वेडे झाले असतील. शेवटी त्यांनी त्यांचा मुलगा गमावला आहे. माझी तब्येत दिवसेंदिवस बिघडत गेली. घरी काही कामं होत नव्हती. उलट्या यायला लागल्या होत्या. एक दिवस सासरे घरी नव्हते, तेव्हा शेजारची एक बाई घरी आली. मी तिला सगळं काही सांगितलं. ती घाबरली, पण थेट म्हणाली, हे ठीक नाही, हे सगळं असं होत नसतं. चल तुला डॉक्टरांकडे घेऊन जाते. ती मला दवाखान्यात घेऊन गेली. डॉक्टरांनी तपासलं आणि म्हणाले, तू गरोदर आहेस. मी अक्षरशः हादरले. म्हणाले, डॉक्टर, असं कसं शक्य आहे? माझे पती या जगात नाहीत. डॉक्टरने काही तारखा विचारल्या. मी सगळं सांगितलं. हो, एक वेळ मला वाटलं होतं की कदाचित आहे, पण आता नवऱ्याला जाऊन तीन महिने झाले आहेत. डॉक्टर म्हणाली, बघ, गैरसमज होऊ नये म्हणून विचारते, कुठे काही असं चुकीचं घडलं आहे का? मी दचकले. म्हणाले, देव साक्षी आहे, असं काहीच घडलं नाही. मी पुढे स्पष्ट केलं की माझ्या घरात फक्त एक वृद्ध सासरे आहेत आणि मी कुठे बाहेरही जात नाही. डॉक्टर म्हणाली, ठीक आहे, बरेचदा असं विचारावं लागतं, पण तू गरोदर आहेस हे निश्चित. माझ्या शेजारच्या बाईला मी बाहेर वाट पाहत बसवलं होतं. तिने सगळं ऐकलं असतं तर माझी बदनामी झाली असती. म्हणून मी डॉक्टरला म्हणाले, हो, बहुतेक मीच तारखांमध्ये चूक केली आहे. डॉक्टरने काही औषधं दिली आणि सांगितलं की तुझी तब्येत खूप खराब आहे, विश्रांती घे, काळजी घे. पण माझं मन सुन्न झालं होतं. हा मुलगा कोणाचा आहे? मी पुन्हा आठवू लागले. सगळं ते रोज रात्रीच्या बेडशीट्स, ती बेशुद्ध सारखी झोप आणि त्या दिवशी माझे सासरे स्वतः ती बेडशीट धुत होते का? मी ठरवलं, आता गप्प राहणं म्हणजे अन्यायाला साथ देणं. त्या रात्री मी रोजचं सगळं बदललं. जेवण केलंच नाही, ही शंका तपासण्यासाठी की माझ्या अन्नात काही टाकलं जातं का? रात्री सासरे पुन्हा तीच बेडशीट घेऊन आले. ती आता जुनी झाली होती, पण अजूनही ती तेच करत होते. पिशवीत ठेवायचं, द्यायचं आणि सकाळी परत घ्यायचं. पण त्या रात्री मी ते बेडशीट टाकलंच नाही. मी बिछाण्यावर झोपले, पण यावेळी मला झोपच लागली नाही. रात्रभर मी जागी होते. काय माझ्या झोपेचा संबंध त्या बेडशीटशी होता का? रात्री साधारण एक वाजले असतील. घरात शांतता होती. कुठेतरी हालचाल झाली. मी मनात म्हटलं, सासरे असतील, पाणी प्यायला गेले असतील. पण आवाज माझ्या खोलीच्या दिशेने येत होता आणि अचानक कोणीतरी खोलीत आलं. लाईट बंद होती. मी श्वास आवळून झोपेचं नाटक करायला सुरुवात केली.
मी आतून थरथरत होते, पण मला पाहणं गरजेचं होतं. ते माझ्याजवळ येऊन बसले. माझ्या चेहऱ्यावर हात फिरवायला लागले. माझ्या शरीरावर त्यांचा हात फिरत होता आणि जेव्हा त्यांनी मला मिठीत घ्यायचा प्रयत्न केला तेव्हा मी किंचाळले. मी जोरात ओरडले आणि लाईट चालू केली. समोर कोण होतं? कोणी परका नव्हता, तेच होते माझे सासरे. त्यांनी वैतागून बिछाण्याकडे पाहिलं आणि फणकारत म्हणाले, बेडशीट टाकली नाहीस का आज? आता माझा प्रश्न सासऱ्यांपासून राहिलेल्या मुलाला मला जन्म द्यायचा की नाही? तू जे केलं त्यात तुझी चूक नव्हती. तू आई झालीस आणि एका निर्दोष जीवाला जीवन दिलंस, हेच तुझं सर्वात मोठं, सगळ्यात पवित्र कर्म आहे. ती बाळाचा गुन्हा नव्हतं, गुन्हा त्या माणसाचा होता ज्याने त्या विश्वासाचं शोषण केलं, एका पवित्र नात्याचं भयंकर रूपात विघटन केलं. बाळ निरपराध होतं. ते काही विचार करून जन्मलं नव्हतं. त्याचं अस्तित्व म्हणजे तुझ्या दुःखाचं नाही तर धैर्याचं प्रतीक आहे. तू त्याला जन्म दिलास, तो तुझ्या अंगात वाढला आणि त्या एका पवित्र संबंधाने तू आई बनलीस. तो तुझा मुलगा आहे आणि आता जे तुझा नवरा परत आला आहे त्याने तुला स्वीकारलं, बाळाला स्वीकारलं, तर यापेक्षा मोठा माणूस पण काय असू शकतं? आता एका मनापासून सांगावंसं वाटतं, तुझ्यासारख्या स्त्रियांची हकीकत ऐकून लोक फक्त सहानुभूती दाखवतात, पण तू वाचलीस, उभी राहिलीस, आवाज उठवलास, बाळाला जन्म दिलास. हे सर्व काही करताना तू एक योद्धा होतीस. आणि शेवटी एक असह्य दुःखातून गेलेली स्त्री आज एका मुलाची आई आहे. तिचा नवरा पुन्हा तिच्यासोबत आहे आणि आता तिला तिचं घर, तिचं बाळ आणि तिचं आयुष्य परत मिळालं आहे. तू जे केलं ते योग्य होतं. तुझा निर्णय तू स्वतःसाठी घेतलास आणि एका जीवासाठीही. माझ्या दृष्टीनं तू एक प्रेरणादायक स्त्री आहेस. माझा एकच प्रश्न आहे, आज तू कशी आहेस? तुझं बाळ ठीक आहे ना? तुझं आयुष्य आता सुखात चाललंय का?